पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुणे मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
राज्यातील बहुतांश भागात परतीच्या पावसानं विश्रांती घेतली असली तरी काही भागात अद्याप मात्र पावसाचं सावट आहे. अशातच पावसासंदर्भात एक महत्त्वाची बातमी समोर येते. यंदा नोव्हेंबर महिना देखील पावसाचाच असल्याची माहिती समोर येते. तर राज्यात नोव्हेंबर महिन्यात किमान तापमान सरासरीच्या तुलनेत अधिक राहण्याची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. परिणामी राज्यात नोव्हेंबर महिन्यात थंडीचा जोर कमी असणार असल्याचा अंदाज भारतीय हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलाय. नोव्हेंबर महिन्यात राज्याबरोबरच संपूर्ण देशात देखील सरासरीपेक्षा अधिक पावसाची शक्यता नोंदवण्यात आली आहे. यंदा ऑक्टोबर महिन्यात राज्यात सरासरीच्या 5% अधिक पाऊस झाला असल्याची माहिती हवामान विभागाकडून देण्यात आली आहे. भंडारा जिल्ह्यात 27 ते 31 ऑक्टोबर या 5 दिवसात परतीच्या पावसानं अक्षरशः झोडपून काढलं. परिपक्व झालेला आणि हातातोंडाशी आलेल्या भात पिकाचं मोठ्या प्रमाणात यामुळे नुकसान झालंय. जिल्हा प्रशासनाचा प्राथमिक नजर अंदाज अहवाल समोर आला असून यात जिल्ह्यातील 474 गावातील सुमारे 43,000 शेतकऱ्यांना याचा फटका बसलाय. 18,000 हेक्टर क्षेत्रातील भात पीक आणि भाजीपाला पिकांना याचा चांगलाच फटका बसला आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.